मी आलो चांदूर बाजार तालुक्यातल्या गोविंदपूर या गावात. म्हणजे गाव मोठं लक्षण खोटं कायले म्हणतात, त्याच्यामुळे या ठिकाणी एकदम क्लिअर उदाहरण दिसून आलं. आता लोक ग्रामपंचायतचे तालतंबोरे, तितंबे, गावातला उकीर ह्या गोष्टी आपण साऱ्या पाहिल्या. तालुक्यातलं बहुतेक असं गाव मला असं वाटतं की पहिलंच गाव असेल की या ठिकाणी एक ते चार अशी शाळा भरते, जिल्हा परिषद शाळा. शाळा तर बा म्हणजे लेकरांनी शाळेत जायला पाहिजे, शाळा शिकायला पाहिजे असा हा लेकर सध्या शाळा चालू आहे. पण या ग्रामपंचायतच्या आवारातच या ठिकाणी चक्क ग्रामपंचायत बांधले, म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या आवारातच या ठिकाणी चक्क ग्रामपंचायत बांधली आहे. हे इकडच्या बाजूने तुम्ही शाळा पाहिली नाही हे इकडच्या बाजूनं ग्रामपंचायत कार्यालय गोविंदपूर. विशेष म्हणजे हे गाव असं आहे की या गावाले आर आर पाटील सुंदर गाव पुरस्कार भेटला आहे. याशिवाय एक दोन तीन चांगले चांगले पन्नास पन्नास एक एक लाखाचे पुरस्कार भेटले. या बाजूने शाळा आहे आणि याच बाजूने दुसरी अंगणवाडी आहे. आता गावगाळाचा कार्यक्रम जर म्हटला तर बापा लोक पाहा लागतात का निरा गावात निरा आपलं महसूल योद्धे भरपूर आहेत ना, ऐंशी रुपयाची टाकली की कोणाच्या बापाला ऐकत नाही. तर अशा या गावात मी सध्या आलो आणि मला हे जरा असं विचित्र वाटलं की बा हे कसं आहे आणि काय आहे. तर यासाठी माझ्यासोबत या गावचे सरपंच आहेत सचिन भाऊ, या ना इकडे. कुठे पळून राहिले तिकडे तुम्ही? सौभा आमचे एक तयार उपसरपंच. गाव मोठं लक्षण खोटं, एकदम शाळेच्या आवारातच ग्रामपंचायत आहे. लेकर राजीव लेकर काय गावात कसे लोक येतात हो याच्यात, आणि तुम्ही काय करून आले, कशी काय ग्रामपंचायत लावली होती?
ग्रामपंचायत लागायला सर गेल्या पंधरा ते वीस वर्ष झाले ग्रामपंचायत शाळेच्या पटांगणात आहे.
हा.
मला गेल्या दोन हजार सतरा पासून मी ग्रामपंचायतमध्ये प्रवेश केला.
हा.
म्हणजे दोन हजार सतरा मध्ये माझी मिसेस निवडून आली होती सरपंच म्हणून आणि दोन हजार तेवीस पासून मी सरपंच कालावधीमध्ये आहो.
हम्म. हम्म.
आणि या कालावधीमध्ये करत असताना मी संघर्ष करू करू गावाला खालच्या पातळीवरून वरच्या पातळीवर नेलं.
हा.
म्हणजे जे झिरोमध्ये होतं ते जिल्हा लेवलवर महाराष्ट्रावर महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात नसून महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर माझं गाव आहे गोविंदपूर.
हा. हम्म. हा.
आणि माझ्या गावाला मी पन्नास लाख पन्नास लाख रुपयाचा पुरस्कार आणून दिला.
बापरे.
तालुक्यात आणि जिल्ह्यात दोन्ही पुरस्कार मी मिळवले.
हा.
आणि आता दोन महिने झाले त्याच्यातही मी दोन लाखाचा आधी दहा लाखाचा पुरस्कार पहिला नंबर माझं गाव जिल्ह्यात आलेला आहे.
हम्म.
आणि ह्या संघर्ष करता करता मध्ये मी चार वेळा ग्रामपंचायत भवन मंजूर केलं.
हा.
पहिले याच्यातून केलं एम आर जी एस मधून, हे नाकार झालं.
हा.
त्याच्यानंतर अधिक बरंच काही ते आर आर पाटील मधून एक गाव होतं आपलं ग्रामपंचायत भवन होतं, त्याच्यातून झालं.
हा.
जनसामान्य जनसुविधामधून त्याच्यातूनही कॅन्सल झालं.
जनसुविधा. हम्म.
मग मोठ्या मुश्किलनं मागं करत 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 आता गेल्या मागच्या वर्षी बाळासाहेब ठाकरे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे भवन म्हणून आपली इथं वीस लाख रुपये मंजूर केले.
हा. हा.
मंजूर केले, इस्टिमेट बनलं, टी एच झालं, सर्व झालं. अडथळा असा आला आहे की बाजूला आपली ही जागा आहे ग्रामपंचायतची, पंधरा हजार स्क्वेअर फूट जागा आहे म्हणते.
हा. हा.
हे माजी सरपंच ज्यांनी तक्रार केली त्यांचं म्हणणं आहे.
हा.
पण त्या जागेवर एकोणीसशे त्र्याऐंशी पासून तीन घराचा वस्ताव आहे.
हा. हा.
एक आहे आपले ते ताई वारले आपल्या हागेबाई, दुसरे आहे रम.
हम्म. नाही नाही, आता तुम्ही सांगून राहिले माजी स- त्या माजी सरपंच तुमची काही वैयक्तिक दुश्मन राहिले का? बाकीच्या गावातल्या लोकांनी अतिक्रमण केलं नाही का? त्याच्यावरच काऊन तुम्ही एकदम दात खाऊन राहिले?
माझी कोणासंग दुश्मनी नाही आहे. माझी दुश्मनी अशी नाही आहे की मी पदावर बसल्यानंतर मी सर्व सर्वसामान्य जनतेला पाहतो, त्याच कारणानं मला जनतेने डबल निवडून दिलं.
हा. हा.
कारण का काम माझे चांगले आहे, मी कोणाचा विरोध करत नाही, जातीवादी माझी दुश्मनी नाही आहे.
हम्म. हम्म.
कधी मुस्लिम समाजात, कधी आपल्या आमच्या इथं बारा, कमीत कमी बारा जाती आहे, पण आमचं कोण्याही गावातलं जर विचारलं की बा सरपंचाची जातीवादी दुश्मनी आहे का, सरपंच तुम्हाला हेच सांगेल का सरपंच सारखा सरपंच नाही आहे गावात.
हा. हा.
माझी कोणतीच वैयक्तिक दुश्मनी नाही आहे. ग्रामपंचायत भवन मंजूर झालं, ग्रामपंचायतची जागा आहे, त्यांनी त्यावेळेस त्यांनी ते कोट घर बांधलं त्यांचं, त्यावेळेस त्यांनी फक्त झोपडं तयार केलं होतं.
हा. हा.
त्यांना म्हटलं होतं आम्ही त्यावेळेस की बाबा तुम्ही झोपडं बांधलं काढून टाकत नाही म्हणजे आपला सध्या काम सामान गिमान ठेवावं लागते म्हणून बांधलं.
हा.
असं करता करता त्यांनी जे बांधलं दोन आपलं ह्या मागच्या महिन्यापासून, तर आता त्याच्यात आम्ही नोटिसा पाठवल्या.
हा. हा.
पहिले ढोरं बांधत होते, त्यांना पाठवलं बा तुम्हाला आम्ही जागा देऊन तुम्ही ढोरं ढोरं बांधता. आता त्यांनी दिवाण वगैरे टाकून ते दाखवलं का मी राहतो बा.
बरं, मला एक गोष्ट सांगा, मला तर असं माहित झालं, मी चर्चा केली गावातल्या लोकांसोबत, अं, हे आजच्या तारखेत अतिक्रमण काढणार होते, हे तर कोणा ठिकाणी कुठे अटकली?
आजच्या तारखेला अतिक्रम काढण्याचं होतं आपलं, अठरा तारीख आपल्याला निश्चित झाली होती.
हा.
एस पी ऑफिसमधून आपण पैसेही भरले, पोलीस स्टेशनलाही भरलं, पण जे स्थानिक आमदार आहे प्रवीणजी तायडे यांनी बीडीओवर आणि
हा. हा. नाही नाही, तुम्ही आरोप कसा करू- नाव कसं येऊन आले ते ते काय लिहिलं मला त्या ठिकाणी?
मला फोन आला ना, मला बीडीओचा एक वाजून एकवीस मिनिटांना फोन आहे की बीडीओ साहेब म्हणाले की बा तुमच्या सचिवाला कागदपत्र घेऊन आमदाराच्या भेटीला पाठवा.
हा. हा. हा.
मी त्यांना विचारलं की बा की आमदार हे प्रशासकीय आहे की लोकप्रतिनिधी आहे, मला एवढं सांगा, आमदाराचं याच्यामध्ये कोणतं काम?
हा. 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 हा.
बा सचिव आमदाराला भेटू शकते, त्याच्यामुळं मी हे करू शकत नाही म्हटलं.
हा. हा.
मग त्यांनी सचिवाला फोन लावला म्हणते, मग सचिवांनी मला फोन केला, त्यावेळेस मी ग्रामपंचायतला बसलो होतो, माझ्या कर्मचाऱ्याच्या हाती फाईल पाठवली, तिथं गेले आमदार आमदाराच्या भेटीला परतवाड्याला, काल आमदार परतवाड्याला होते म्हणते, तिथं भेटीला गेले, भेट घेतली.
हा. हम्म. हम्म.
आमदाराचं असं म्हणणं आलं का मग तो माझी आपला जो सैनिक देशासाठी लढून आला त्याचं घर असो का कोणाचं घर असो, आट्यानुसार त्याचे घरकुल पहिले घर पाळा, त्याच्यानंतर बाकीचे घर पाळा.
हा. हा.
मला सांगा, जो व्यक्ती देशासाठी आपण इथं राहतो तो देशाची आपल्या गावासाठी रक्षा करून राहिला देशामध्ये, त्याचंही घर पाळा म्हणते.
हम्म.
आणि स्थानिक लोकांचं पहा, जे घर गेल्या एकोणीशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून बांधलेले घर आहे त्यांना ग्रामपंचायतनं आटे दिले, ते पक्के घरात त्याचे पाळा, आणि ज्यानं मोठा टिनाचा शेट केला आहे त्याचं पाळू नका.
हम्म. हम्म. हम्म.
तर स्थानिक तो म्हणजे तो व्यक्ती इथं ग्रामपंचायतले दोन हजार सात मध्ये सरपंच राहिलेला आहे.
हम्म.
सरपंच असताना त्यांना साऱ्या गोष्टी मालूमात आहे का आपण काय केलं पाहिजे, कसं नियमात आहे.
हम्म.
पण ते अति पॉवर दाखवून आले. म्हणजे आमचा जो स्वभाव आमदार आहे आणि आमदार आमचं हे करू शकते. आणि प्रवीण तायडे साहेबांनी, आमदार साहेबांनी याच्यामध्ये हस्तक्षेपच नाही करायला पाहिजे.
हम्म.
ते लोकप्रतिनिधी आहे. लोकप्रतिनिधी असताना त्यांनी हे म्हणाले पाहिजे का नाही बुवा, ते शासनाचं काम आहे, तिथं ग्रामपंचायत भवन होऊन आलं, तुम्ही होऊ द्या. ते उलट सचिवालय बीडीओला प्रेशर टाकत आहे का तुम्ही तिथं जा आणि ते काम होऊ नका देऊ, ते पहिले अतिक्रम त्याचे काढा, मग आपण हे करा.
हम्म. तर आता बाबा हे तर ऐकून तर जेव्हा विचारच पडला की माजी सरपंच राहिल्या व्यक्तीनं अतिक्रमण केलं, ते अतिक्रमण विद्यमान सरपंच काढायचा प्रयत्न करते तर आमदाराचा फोन येऊन ते अतिक्रमण थांबवलं जाते. तर मला एक सांगा, नेमकं पाणी कुठे मुरून राहिलं?
पाणी इथंच मुरून आलं का सर्व गोष्टी झाल्या.
हम्म.
आता आम्हाला उद्याची तारीख दिली आहे एकोणीस तारखेला.
हा.
पण बा माझं एकच मत आहे, पाणी असं मुरत आहे का शासकीय जे लोक आहे काम करणारे, बीडीओ साहेब झाले किंवा सचिव साहेब झाले, ग्रामविकास अधिकारी, यांच्यावर आमदार साहेबांना प्रेशर टाकलं नाही पाहिजे.
हा. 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 हा.
कोण का ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी प्रेशर टाकलं, इथंच पाणी मुरून आलं काही आमदार म्हणून आला म्हणून ते काढलं नाही चाललं.
तर या गावच्या उपसरपंच असणाऱ्या ताई ताई, इकडच्या बाजूने लेकरही शाळा चालू आहे, दुसऱ्या बाजूने तुमची ग्रामपंचायत भरते. ग्रामपंचायतचा कार्यक्रम जर म्हटला गावातले लोक नाईन्टीचा कार्यक्रम मारला की कोणा बापाचे ऐकत नाहीत ना, मग काय त्रास होणार नेमका तुम्हाला? कोण बा तुम्ही असे कोण करून आले? बदला ना ग्रामपंचायत या ठिकाणची.
हम तो बदल रहे सर, लेकिन ये लोग जगह नहीं दे रहे ना हमको.
हा.
ग्राम पंचायत के वजह बच्चों को त्रास होता, कोई बेवड़े बावड़े आ जाते, बच्चों का ध्यान इधर ही लग जाता.
हा. हा.
इधर ग्राम पंचायत में मीटिंग चालू रहेगी तो बच्चों का पढ़- पढ़ाई खराब होती, इसलिए हम जगह मांग रहे थे, लोग दे नहीं रहे.
हम्म. हम्म. हम्म.
ऐसे बहुत से लोगों को घर नहीं है सर, तो फिर आ- उनको भी घर जगह दो.
हाँ.
फिर ये लोग उनको उनको खेती बाड़ी होके ये लोग हटा नहीं रहे, फिर या- बाकी लोग क्या करेंगे फिर?
हाँ. हम्म. हम्म.
ये लोगों का पहले हमको बहुत त्रास हो गया, ग्राम पंचायत बहुत क्रेक हो गई ना, बच्चों को बहुत त्रास है, ये बच्चों के पढ़ाई का नुकसान हो रहा है.
हाँ. हाँ.
इस वजह हम बोल रहे कि हमको जगह दो, हम दूर से ग्राम पंचायत बनाते.
जगह ग्रामपंचायत की जगह.
ग्राम पंचायत की जगह, ये स्कूल की जगह है ना, ये ग्राम पंचायत है जो बंदी भी, इसलिए हम बोल रहे कि हमको वो जगह दो, तो क्या है, परवीन तायडे सब नहीं देने लगा रहा है.
हाँ. हाँ. तर हे होते सरपंच, सोबत ह्या होत्या उपसरपंच. यानं या गावाच्या अतिक्रमणाचा जो तालतंबोरा तो मला दाखवलाय. विशेष म्हणजे अतिक्रमण काळासाठी त्याची प्रशासकीय सारी प्रणाली झाली आहे, पण आजचं काहीतरी एक बच्चूभाऊचा मोठा कार्यक्रम असल्यानं ते लांबला आहे. ते अतिक्रमण सकाळी निघेल. पण एखाद्या गावाच्या लहान चुकल्या अतिक्रमणानं म्हणजे माजी सरपंचानं केलेल्या अतिक्रमणाच्या विषयात स्थानिक आमदार हस्तक्षेप करता अशा प्रकारचे आरोप सरपंच, सन्मान्य सरपंच, सन्मान्य उपसरपंच यानं केलाय. हा, असं असते भाऊ, गाव असते लहान चुकलं पण वज्र चितंबे असतात ना. या प्रकरणात आमदारची काय प्रतिक्रिया, याशिवाय जे माजी सरपंच आहेत याची काय प्रतिक्रिया ते जाणून घेऊ. पण पाना राजो, लाखो रुपयाचे बक्षीस या गावाला भेटले आणि या गावची शाळा चक्क या जिल्हा परिषद शाळेत चक्क ग्रामपंचायत थाटले, असं मॅटर आहे म्हटलं गोविंदपूरचं.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही.
तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही, जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.